देसाई. या बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा शंभर हेडलाईन्समधून. संजय राऊतांनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली आहे. एक नोव्हेंबरच्या मोर्चा संदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. एक नोव्हेंबरला मविआ मनसेचा आयोगाविरोधात एकत्रित मोर्चा निघतोय. महाराष्ट्रामधले डावे पक्ष महाविकास आघाडीचे घटक पक्ष असून एक नोव्हेंबरच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. सदोष मतदार याद्या दुरुस्त करून अद्ययावत केल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका या मागणीसाठी मविआ मनसेचा मोर्चा. एक नोव्हेंबरचा मोर्चा हा फॅशन स्ट्रीटचा फॅशन शो, नवनाथ बन यांची टीका. महाराष्ट्रातील जनता फॅशन शो करणाऱ्यांना महापालिकेतून घरचा रस्ता दाखवणार, बन यांचा निशाणा. जेव्हा जेव्हा शिवसेना पक्ष कुणाचा याची सुनावणी जवळ येते तेव्हा Eknath Shinde दिल्लीमध्ये मोदी शहांना भेटतात. एकनाथ शिंदेचे मालक दिल्लीत, शिंदेच्या दिल्ली दौऱ्यावर खासदार संजय राऊतांची टीका. Eknath Shinde दिल्लीला गेल्यामुळे संजय राऊतांना पोटशूळ. सोनिया गांधींच्या दारामध्ये वाट बघणाऱ्यांना दिल्लीच्या गप्पा मारायचा अधिकार नाही, भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांचं संजय राऊतांना प्रत्युत्तर. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज यवतमाळच्या दौऱ्यावर शिवसेनेच्या शिवसंकल्प पदाधिकारी प्रशिक्षण शिबिराला उपस्थिती लावणार, तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील विकास कामांचाही आढावा घेणार. फलटणमध्ये महिला डॉक्टरनं केलेल्या आत्महत्येमुळे खळबळ उडालेली असताना आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis फलटणच्या दौऱ्यावर. फडणवीसांच्या हस्ते आज अनेक विकास कामांचं भूमिपूजन. रोजच गृह विभागाचे महाराष्ट्रामध्ये वाभाडे निघतायत. सामान्य जनतेवरच पोलिसांची दहशत निर्माण झाली आहे. विजय वडेट्टीवारांची गृह खात्यावर टीका. भाजप आमदार सुरेश धस आत्महत्या केलेल्या पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबाच्या भेटीला दोषींवर कडक कारवाई करण्याची सुरेश धसांची मागणी. धस याबाबत मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार. मृत डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची बीडमध्ये जाऊन घेतली भेट. या प्रकरणाची एसआयटी चौकशीची प्रणिती शिंदेंची मागणी. फलटणमधल्या मृत डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची मागणी. मृत व्यक्तीचा वापर राजकारणासाठी करत नसल्याचंही मोहिते पाटलांचं वक्तव्य. पुण्यामधल्या जैन बोर्डिंग जमीन प्रकरणावरून जैन समाज आक्रमक. उद्या नाशिकमध्ये जैन समाजाचा मोर्चा. जैन समाजासोबत विरोधी पक्षांचे नेते, पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी होणार. जैन बोर्डिंग प्रकरणाचे पडसाद आता पुण्याबाहेरही. पुण्यामधल्या जैन बोर्डिंगच्या जागेसाठी संभाजीनगरमध्ये निघणार मोर्चा. पुण्यातील बोर्डिंग जागेप्रकरणी जैन समाज रस्त्यावर उतरणार. उद्या विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकणार मोर्चा. पुण्यामधल्या जैन बोर्डिंग हाऊसच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेल्या रवींद्र धंगेकरांचं आता थेट पंतप्रधान मोदींना पत्र. खासदार मुरलीधर मोहोळ यांचा राजीनामा घ्या, धंगेकरांची मागणी.
आज आम्ही जात्या तर तुम्ही सुपात आहात, महादेव जानकरांचा Eknath Shinde आणि Ajit Pawar आंना सावध राहण्याचा इशारा. भाजपमधील वाढत्या इन्कमिंगवरून सांगोला तालुक्यातल्या घेरडी येथील शेतकरी मेळाव्यामध्ये जानकरांचं वक्तव्य. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढणार. आमची स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण. स्थानिक परिस्थिती पाहता कुणासोबतही युती करण्याची आवश्यकता नाही, अक्कलकोटचे भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची माहिती. भंडारा गोंदियामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजपनं स्वबळाची तयारी सुरू केल्याची भाजप आमदार परिणय फुके यांची माहिती. भाजप खुल्या प्रवर्गामधल्या ऐंशी टक्के जागांवर ओबीसी उमेदवार देणार असल्याचं फुकेंचं विधान. धाराशिवमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर भाजपला धक्का. दोन माजी नगरसेवकांसह एकोणतीस कार्यकर्त्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. धाराशिवचे ठाकरेंचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाच्या नामांतराला केंद्रीय गृह मंत्रालयाकडून मंजुरी. स्थानकावरील औरंगाबाद नावाचे सर्व फलक काढून. सोलापूर जिल्ह्यामधल्या अकलूजमध्ये अश्व प्रदर्शन. उद्यापासून देशभरातील जातीवंत अश्वांच्या खरेदी विक्रीला सुरुवात. अश्वप्रेमींची मोठी गर्दी. धाराशिवमध्ये संत गोरोबा काकांच्या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत. गुरुवारी तेरमधून कार्तिकी वारीसाठी पंढरपूरकडे निघाली आहे पालखी. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला गती. भूसंपादनाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार. सरकारकडून भूसंपादनासाठी अठरा कोटींचा निधी उपलब्ध. मंदिर संस्थानचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती.
धाराशिव शहरामधल्या एकशे सतरा कोटींच्या रस्त्याच्या कामांना मंजुरी. नगर परिषद निवडणुकीपूर्वी महायुती सरकारचा मोठा निर्णय. धाराशिवमधील रस्त्याचा प्रश्न निकाली. लवकरच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कामांचं भूमिपूजन होणार. जतमधल्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आजपासून शुभारंभ. यंदा कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही असा इशारा पडळकरांनी दिलेला, पण आता कारखान्याचं धुराडा सुरू झाल्यानं पडळकर काय भूमिका घेणार हे याकडे लक्ष. नागपूर विभागामधल्या गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामधल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामांना एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं तीनशे शहाऐंशी अपूर्ण विहिरींना मुदतवाढ. या निर्णयानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा. दिवंगत खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार जाहीर. विज्ञानरत्न पुरस्कार विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या कोणत्याही क्षेत्रामधील कामगिरी आणि योगदानाचा सन्मान करण्यासाठी. छटपूजेसाठी मुंबई महानगरपालिकेमार्फत विविध उपाययोजना. मुंबई शहर आणि उपनगरे मिळून सदुसष्ट ठिकाणी छटपूजेसाठी महापालिकेकडून सोयी सुविधा. एकशे अठ्ठेचाळीस कृत्रिम विसर्जन तलाव, चारशे तीन ठिकाणी वस्त्रांतरगृह, तात्पुरते प्रसाधनगृह इत्यादींचं नियोजन. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन गावामधल्या हत्येप्रकरणी बजरंग दलाच्या अध्यक्षाला अटक. ऋषिकेश उर्फ चिमन जाधव असं बजरंग दलाच्या अध्यक्षाचं नाव. बिडकीन पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल. बडतर्फ पीएसआय रणजित कासलेच्या साथीदाराला गुजरात पोलिसांकडून बीडमधून अटक. रणजित कासलेला चोरीच्या गुन्ह्यामध्ये गुजरात पोलिसांनी अटक केली होती. याच्या तपासामध्ये गुजरात पोलीस बीडमध्ये आले होते तेव्हा साथीदार रोहित काकडेला अटक. नागपुरात अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना. आरोपींनी अत्याचार करतानाचे व्हिडिओही काढले, तसंच कुणाला सांगितल्यास व्हिडिओ व्हायरल करून जीवे मारण्याची दिली धमकी. या प्रकरणी दोन आरोपींना अटक. महिलेसोबत अश्लील चॅट करणाऱ्याला धुळ्यामधल्या शिंदखेड तालुक्यामधल्या देगाव गावामधून अटक. कमलाकर बागले असं आरोपीचं नाव असून आरोपीनं अनेक महिलांना ब्लॅकमेल केल्याचं तपासातून समोर. धाराशिवमध्ये गोरोबा काकांच्या पालखी सोहळ्यादरम्यान फटाक्यांच्या आतषबाजीनं मंडपाला आग. स्थानिकांनी वेळीच आग विझवल्यानं मोठा अनर्थ टळलाय.
इंदापूर बस स्थानकामध्ये मध्यरात्री एसटीला आग. काही क्षणात एसटी जळून खाक. धाराशिव पुणे बस मध्यरात्री इंदापूर बस स्थानकावर पोहोचली असता इंधन गळतीमुळे अचानक आग लागल्याची माहिती. एसटीतील पन्नास प्रवासी सुरक्षित, सुदैवानं जीवितहानी टळली. नाशिक पुणे महामार्गावर मालवाहतूक करणारा कंटेनर उलटून अपघात. कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याची प्राथमिक माहिती. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये चारचाकी वाहन गोदावरी नदीपात्रामध्ये पडून अपघात. रस्त्यावरील लाईट नसल्यामुळे चालकाला अंदाज न आल्यानं अपघात. सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. दिवाळीच्या सुट्टीमध्ये फिरायला गेलेल्या सांगलीच्या आटपाडी तालुक्यामधल्या पर्यटकांचा अमरावतीमध्ये भीषण अपघात. एसटी बस आणि क्रुझरची समोरासमोर धडक, दोन ठार, सात जण जखमी. नाशिकमध्ये मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाण पुलावर अपघात. इंदूरहून येणाऱ्या वोल्वो बसची तीन गाड्यांना धडक. अपघातामध्ये दोन युवक जखमी, जखमींवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. विनापरवानगी फलक लावल्याप्रकरणी शिंदेंच्या शिवसेनेचे विक्रम नांगरे यांच्यावर नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. त्यानंतर विक्रम नांगरेंनी महापालिका आणि नाशिक पोलिसांची माफी मागितली आहे. नंदुरबारच्या तळोद्यातील चांदसैली घाटामध्ये दरड कोसळली आहे. धडगाव आणि तळोदा तालुक्याला जोडणारा रस्ता बंद. वारंवार दरड कोसळत असूनही कोणत्याही उपाययोजना होत नसल्याची तक्रार. पुण्यामधल्या जाहिरातींच्या अनधिकृत फ्लेक्स आणि बोर्डवर धडक कारवाई. महापालिकेनं चार हजार सहाशे चौतीस फ्लेक्स आणि बोर्ड हटवले. वाहतूक आणि नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत असल्यानं कारवाई केल्याची महापालिकेची माहिती. पुण्यामध्ये वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर पाच महिन्यामध्ये तेरा हजारांहून अधिक चालकांवर दंडात्मक कारवाई. हेल्मेट न घालणं, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं, सीट बेल्ट न वापरणं, वेगानं वाहन चालवणं अशा नियमभंगावर कारवाई. दिवाळीच्या चारच दिवसामध्ये पुण्यामध्ये तब्बल सातशे पन्नास टन अतिरिक्त कचरा तयार. फोडलेले फटाके, भेटवस्तूंचे कागद आदींचा कचऱ्यामध्ये समावेश. स्वच्छता प्रक्रिया वेगात करून शहरामधील कचरा व्यवस्थापन सुरळीत राखल्याची प्रशासनाची माहिती. रायगड जिल्ह्यामधल्या खोपोलीच्या घाटमाथ्यावरील रस्त्यावर रानगव्याचं दर्शन. रानगवा जंगलामधून मानवी वस्तीत आल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. वर्ध्याच्या बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटनाला सुरुवात. जंगल सफारी दरम्यान कॅटरीना वाघिणीचं दोन बछड्यांसह दर्शन. पर्यटकांकडून हे खास क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद. वर्धा तालुक्यामधल्या वडगाव खुर्दमधल्या शेतमजुराचं घर जळून खाक. आगीमध्ये संसार उपयोगी साहित्य जळून खाक. लोकप्रतिनिधींकडून शेतमजूर अर्जुन झामलेला मदत. साताऱ्यामधल्या कास तलावामध्ये नगरपालिकेच्या वतीनं नव्यानं नौका विहार सुरू. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते नौका विहारचा शुभारंभ. दिवाळी आणि विकेंडच्या सुट्ट्यांनिमित्त पर्यटक कोकणात. रायगड किल्ल्यावर पर्यटकांची मोठी गर्दी.
नाशिकमध्ये पुढील दोन दिवस हलक्या पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. नाशिकसह बागलाण, मालेगाव, चांदवड, दिंडोरी, इगतपुरी तालुक्यामध्ये कालपासून पावसाची हजेरी. पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता. परतीच्या पावसामुळे कोकणातल्या भात उत्पादकांची गणितं बिघडली. भात कापणीच्या कामामध्ये खंड, शिवाय पावसामुळे तयार झालेल्या पिकांचंही नुकसान. सततच्या बदलत्या वातावरणाचा कोकणामधल्या भात शेतीवर परिणाम. परतीच्या पावसामुळे भात उत्पादक अडचणीत. भंडारा जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून परतीच्या पावसाची हजेरी. कापणी करून शेतामध्ये ठेवलेल्या भात पिकांचं नुकसान. भात उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. विदर्भामधल्या संत्र्याच्या बागाही पुन्हा संकटात. संत्र्यांची मोठ्या प्रमाणात गळती. उत्पादन खर्चही निघत नसल्यानं संत्रा उत्पादक शेतकरी हवालदिल. वाशिम जिल्ह्यातून पैनगंगा नदीवर उभारण्यात आलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याची दुरवस्था. देखभाल दुरुस्ती नसल्यामुळे बंधाऱ्याचा दरवाजाही पाण्यामध्ये वाहून गेलाय. रबी हंगामामधल्या धान पिकाच्या एकशे चोवीस कोटींच्या चुकाऱ्यांची अद्यापही प्रतीक्षा, तर बीम पोर्टलच्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी बोनसपासून वंचित. मुंबईत यंदा दिवाळीमध्ये पावसानं हजेरी लावल्यामुळे वाढलेलं हवेचं प्रदूषण कमी, त्यामुळे सर्वत्र हवेची गुणवत्ता सुधारली. मात्र छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, जळगाव, भिवंडी, मीरा भाईंदर शहरामधील हवेची गुणवत्ता मात्र खालावलेलीच. आता नाशिकमधून नाशिकमधून एक मोठी बातमी आहे. नाशिक पुणे महामार्गावर मालवाहू कंटेनर उलटल्यानं मोठी वाहतूक.